राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त मेजर ध्यानचंदांना अभिवादन. सायकल रॅलीने कार्यक्रमाला उत्साह. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने दिग्गज हॉकीपटू व पद्मभूषण पुरस्कार विजेते मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी सर्वांना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देत या दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीला खासदार धनंजय महाडिक व उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झेंडा दाखवून ज्योत रॅलीच्या स्वरूपात सुरू करण्यात आली. खेळाचा शिस्त, जिद्द आणि चिकाटीचा संदेश देणाऱ्या या रॅलीत विद्यार्थी, क्रीडाप्रेमी आणि शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी बोलताना खासदार महाडिक म्हणाले, मेजर ध्यानचंद यांनी खेळाला जीवनमान मानून आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय हॉकीला सुवर्णकाळ बहाल केला. त्यांच्या कर्तृत्वामुळे भारताला अनेक सुवर्ण पदकांची शान मिळाली. त्यांचा प्रवास आजच्या पिढीतील खेळाडूंना प्रेरणा देणारा असून ग्रामीण भागातून येणाऱ्या तरुणांनी अडचणींवर मात करून कठोर परिश्रम आणि चिकाटीच्या जोरावर यश मिळवावे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. यावेळी सुहास पाटील, पोलीस अधिकारी तानाजी सावंत, विद्या शिरस, क्रीडा विभागातील अधिकारी, क्रीडा असोसिएशनचे पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयांचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.